पोचला आणि बाहेर देशना न्यूझीलंड, अमेरिका, नेपाळ सारखा देशना बी लोक, आदिवासी समाजना लोक हा कार्यक्रम हिस्सा दिला वनला आम्हाला आनंद वाटी राहिना. आणि आज ना शेवटना दिवस तुम्ही बघू शकता, जंग बी तुम्ही नजर मारशा, आज गाड्या बी कमी दखायतील तुम्हाला, आज माणसा बी कमी दखायतील. शेवटना दिवस आज बट्टा जनतेना सांस्कृतिक कार्यक्रम पार पाडीनी जो तो जनतेनी परीने जनतेना गरज आहे राहिना. आता कॅमेरा अंग मारा, एकदम गर्दी कमी आहे आज देखील. या जंग बी एकदम म्हणजे जवळजवळ वीस तीस टक्का लोक आता दखाय राहणार, सत्तर ऐंशी टक्का लोक जनतेना घर रातला निघी जायला. आणि कॅमेरा बट्टीकडे मारा. आज नाव आपला व्हिडिओ शेवटणार राहील, कारण की हा बत्तीसवा आदिवासी सांस्कृतिक संमेलन जो आपला महाराष्ट्र राज्यना धुळे जिल्हामा होईना, धुळे जिल्हाना साक्री तालुकामा आणि साक्री तालुकामा आमना pankheda गावमा, pankheda गावमा अशा कार्यक्रम येणी पुढं आमना आयुष्यमा अशा कार्यक्रम आमना pankheda गावमा व का नाही व की मी नाही सांगू शकत, पण आमना नसीब आम्हाला आनंद वाट की आम्हाला अशा कार्यक्रम दखाला भेटना. आणि व्हिडिओ देखणारा बटा भाऊ बहिणीचा मला एक युट्यूबला कमेंट हे होत्यात की भाऊ तू हिंदी में बोलस तर आम्हाला थोडा आपली कोकणी भाषा में किंवा मराठी भाषा में बोल. तर आज माना मन होईना, आज माना मूड होईना, तशा मला जास्त कोकणी भाषा में व्हिडिओ में बोलता येत नाही, पण मैं आज तुम्ही करता प्रयत्न करणार कोकणी में बोलाना की ज्या ज्या व्हिडिओ देखील राहणार आज कोकणी भाषा में तुम्हाला व्हिडिओ टाकील, तुम्ही दगजा. आणि डीबी बरम यूट्यूब चॅनलला जर तुम्ही नवीन व्हाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला भुलायशाल नको. आणि तशा मानी चॅनलवर सर्वात जास्त ज्या व्हिडिओ येतात त्या स्पोर्टना येतात, कबड्डी किंवा क्रिकेट या दोन सामग मी कॉमेंट्री करू, अँकरिंग करू, त्याच व्हिडिओ मला चॅनलवर येतात. पण मला आदिवासी रावाना गर्व वना आणि माहिती ना या कार्यक्रमला व्हिडिओ अपलोड करा तर मी बटा व्हिडिओ देखणार असाला माना भाऊ बहीण साला. आता जय आदिवासी आणि जय जवाहर तोफा देऊ आणि थांबू. धन्यवाद.
डी बी बैरमने खूपच सुंदर आपल्या कोकणी भाषेत थोडीशी माहिती दिलेली आहे.
अरे हमारा भी ले लो यार.
काल इथं खूपच गर्दी होती, इथं इकडं पण गर्दी होती आणि इथं पण खूपच गर्दी होती आज.